नमस्कार. प्रियाला सात वर्षाची शिक्षा झालेली असते. पोलीस प्रियाला घेऊन जात असतात. कोर्टाच्या बाहेर उभ्या असलेल्या पूर्णाजी कल्पनाला बघून प्रिया लगेच त्यांच्याजवळ जाते. प्रिया पूर्णाजीजवळ जाताच प्रिया पूर्णाजीला बोलते, पूर्णाई, पूर्णाई मला माफ कर, पूर्णाजी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा पूर्णाजी कसलाही विचार न करता प्रियाच्या सनसनीत थोबाडीत हाणते आणि प्रियाला म्हणते, आत्ताच्या आता चालती पड, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. हे ऐकताच प्रियाला खूप मोठा धक्का बसतो. त्याच वेळेला लगेच प्रिया कल्पनाजवळ जाते. तेव्हा कल्पनासुद्धा कसलाही विचार न करता प्रियाच्या थोबाडीत मारते आणि म्हणते, तुझ्यासारख्या मुलीवरती आम्ही विश्वास ठेवला आणि तू मात्र आमचा विश्वासघात केलास. नाही, मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आत्ताच्या आता तू चालतं पड, जा, हिला घेऊन जा, आमचा हिच्याशी काही संबंध नाही. तेवढ्या तिथे सायली आलेली असते. सायलीला बघताच प्रिया सायलीजवळ जाते आणि सायलीला बोलते, सायली, सायली मला माफ कर, माझं चुकलं. सायली खरंच मी तुझी माफी मागते, पण मला जेलमध्ये टाकू नकोस सायली. तेव्हा सायलीसुद्धा प्रियाच्या सणसणीत कानाखाली मारते आणि म्हणते, आता तू कितीही विनवण्या कर, काहीही कर, तरीसुद्धा तुला जेलमध्ये जावं लागेलच, कारण तुझी ती लायकीच आहे. प्रिया, तुला माहिती तरी आहे का, ज्या माणसाने आपल्याला लहानाचं मोठं केलं त्या माणसावरती तू आरोप केलेस. अगं जरा तरी लाज वाटायला पाहिजे होती तुला. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, सॉरी ना सायली, सॉरी, खरंच मला माफ कर सायली, पण प्लीज प्लीज मला असं जेलमध्ये टाकू नको. तेव्हा लगेच सायली म्हणते, अजिबात नाही, तुला जेलमध्ये तर जावंच लागणार आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता भोग सात वर्षाची शिक्षा, जाऊन बस कायमची जेलमध्ये. हे ऐकताच प्रिया म्हणते, प्लीज प्लीज सायली असं नको करूस, सायली शेवटची संधी दे मला. तेव्हा मात्र सायली प्रियाकडे बघत सुद्धा नाही, तिने प्रियाकडे पाठ फिरवलेली असते आणि शेवटी पोलीस प्रियाला घेऊन गेलेले असतात. तेव्हा मात्र पूर्णाजी आणि कल्पना खूपच रडायला लागतात. तेव्हा लगेच पूर्णाजी म्हणते, कल्पना कशाला रडायचं आपण, अगं या मुलीने कधी आपली किंमत केली नाही तर आपण का तिची किंमत करायची, सोडून दे कल्पना, नको त्या गोष्टीचा विचार करू नकोस. तेव्हा मात्र लगेच कल्पना बोलते, खरं सांगू का, मला या मुलीचं काहीच वाटत नाही. खरं सांगायचं तर मला माझ्या मुलाची काळजी आहे, तो कसा हे सर्व सावरेल याचीच मला भीती वाटते. तेवढ्यात अर्जुन, चैतन्य आणि सायली म्हणतात, नका काळजी करू तुम्ही आई, आम्ही सर्वजण आहोत ना, आपण सर्वांनी मिळून अश्विन भाऊजींना आधार देऊ. पण अश्विन भाऊजींना सुद्धा समजेलच ना प्रिया किती कारस्थानी आहे ती.
प्लीज आई, तुम्ही असा विचार करू नका. तेव्हा मात्र कल्पना बोलते, सायली तुला वाटतं तेवढं सोपं नाही. अश्विनचं ऑलरेडी एक ब्रेकअप झाला होता, त्याच्यानंतर प्रिया त्याच्या आयुष्यात आली आणि खरं सांगायचं तर तेव्हाच त्याला खूप आनंद झाला, पण प्रियाने मात्र नको ती कारस्थानं केली. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मी तुला सांगितलं होतं मम्मा, पण तू मात्र माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीस. तू जर का तेव्हाच लग्नाच्या वेळेला आम्हाला विचारलं असतंस तर कदाचित आज ही वेळ आलीच नसती. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अर्जुन चुकलं माझं, अर्जुन खरंच मला माफ कर. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, जाऊ देत, आता नको त्या गोष्टींचा विचार करण्यात काडी मात्रही अर्थ नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे आता आपण फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करायचा, बाकी कोणत्याच गोष्टीचा नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. पूर्णाजी मोठ्यानी बोलते, चला आता घरात. आणि सगळेजण घरी जायला निघालेले असतात. घरात येताच जे दृश्य असतं ते बघितल्यानंतर त्यांना खूप मोठा धक्का बसतो. घराच्या वस्तू इकडे तिकडे आदळआपट करत असतो. त्यावेळेला मात्र मोठ्यानी कल्पना बोलते, अश्विन थांब, काय करतोयस? तेव्हा अश्विन बोलतो, मम्मा प्लीज मला अडवू नकोस, मला माझा राग काढू देत. जोपर्यंत मी माझ्या मनाला शांत करत नाही तोपर्यंत मला शांतता मिळणार नाही, मम्मा प्लीज. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, तुला काय करायचंय ते कर, तुला जर का असंच वागायचं असेल तर असंच वाग. तेव्हा लगेच अस्मिता बोलते, अश्विन थांब, अरे कशाला हे सर्व करतोयस? अरे आपण दोघंही चुकलोय. प्रत्येक वेळेला आपण प्रियावरती विश्वास ठेवला, तन्वीला पाठीशी घातलं आणि तन्वीने काय केलं, आपला विश्वासघात केला. आता त्याच तन्वीला तिची लायकी दाखवायची गरज आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेवढ्यात सायली आणि अर्जुन बोलतात, हे बघा, तुम्ही स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा तुम्ही या गोष्टीचा विचार करा की आता सगळं काही ठीक होणार आहे. अश्विन भाऊजी, खरं सांगायचं तर मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं प्रिया काय लायकीची मुलगी आहे ती. तरीसुद्धा जर का तुम्हाला स्वतःला त्रास करून घ्यायचा असेल तर मी अडवणार नाही. त्यामुळे घरच्यांना सुद्धा त्रास होतो हे तुम्ही विसरू नका. तेव्हा मात्र मोठ्यानी अश्विन बोलतो, नाही, माझ्या घरच्यांना आता त्रास झालेला मला चालणार नाही. तेव्हा मात्र लगेच अस्मिता सायलीजवळ जाते आणि सायलीला बोलते, सायली, सायली मला माफ कर, सायली माझं चुकलं, खरं सांगायचं तर मी असं वागायला नको होतं. सायली खरं सांगू का, विश्वास ठेवला होता ग तन्वीवरती, तन्वी खूपच चांगली मुलगी आहे असं वाटत होतं, पण नाही, तन्वी किती निर्लज्ज आहे, किती खालच्या थराला जाऊ शकते हे मला आत्ता कळालं.
तन्वीसारखी मुलगी मी कधीच पाहिली नाही. खरं सांगू का सायली, आज मला खूप वाईट वाटतंय. एवढं वाईट वाटतंय की मी नाही सांगू शकत. पण खरंच सांगते, मला खूप गिल्टी फीलसुद्धा होतंय. प्लीज प्लीज सायली, मला माफ कर. त्यावेळेला लगेच सायली बोलते, अस्मिताई तुम्हाला माफी मागायची गरजच नाही. अस्मिताताई तुम्ही का माफी मागताय? तुमच्या मनात माझ्याविषयी राग होता हे मला माहिती आहे, पण त्या रागाने आता माझ्याबद्दलचं प्रेम दाखवलं आहे आणि या गोष्टीचा मला भरपूर आनंद झाला आहे आणि तो आनंद मात्र मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्जुन बोलतो, झालं ना आता सर्व, आता नको त्या गोष्टीचा विचार करायची गरज नाही, आता सगळं काही नीट होणार. आणि खरं सांगायचं तर आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी सांगतो तसंच होणार, कुणीही कोणत्याही गोष्टीचा विचार करायची गरजच नाही. तेव्हा मात्र सायली खूप खुश असते आणि त्याच वेळेला अस्मिताने सायलीला मिठी मारलेली असते आणि सायलीला म्हणते, सायली यापुढे तूच माझी मैत्रीण आणि तूच माझी मोठी वहिनी. तेव्हा मात्र सायलीला खूप बरं वाटतं. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, अस्मिताई हे मनापासून ना? तेव्हा अस्मिता बोलते, माझ्या पोटातल्या बाळाची शपथ घेऊन सांगते, सायलीबद्दल जो मनात राग होता ना त्या रागाने आता प्रेमात रूपांतर केलंय. खरं सांगायचं तर मी मी तो राग आता कधीच विसरली आहे आणि मला आता या गोष्टीचा विचार करायचा नाही, आता सर्व काही समाप्त झालंय. हे ऐकून अर्जुन बोलतो, चांगली गोष्ट आहे. खरं सांगायचं तर अस्मिताई तुला हे असं बघून मला खरंच खूप आनंद झालाय. पण एक गोष्ट मात्र नक्की अस्मिताई, जिने हे सर्व केलंय तिला मात्र या घरात कधीच थारा नाही. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, सात वर्षानंतर जरी ती जेलमधून सुटली तरीसुद्धा मी तिला माझ्या घरात अजिबात थारा देणार नाही म्हणजे नाही, तिची या घरात राहायची लायकीच नाही. तेव्हा मात्र अस्मिताला खूपच राग आलेला असतो. अस्मिता बोलते, अगदी बरोबर बोलताय तुम्ही, तन्वीला आपण या घरात कधीच घ्यायचं नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी अश्विनला बोलते, अश्विन आपला निर्णय चुकला. अश्विन आपण खरोखर या मुलीवरती विश्वास ठेवायलाच नको होता, पण मी तुझ्या शब्दाखातर तिच्याशी लग्न लावून दिलं. पण अर्जुन खरंच तू मात्र लाखात एक बायको निवडलीस आणि या गोष्टीचा मला आनंद आहे. तेव्हा मात्र सायलीला खूपच भारी वाटतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कायमची प्रिया गजाआड गेली आहे की खरोखर परत एकदा येऊन नाही ती कारस्थानं करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.